सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय छत्रपती उदयनराजे केसरी सण दोन हजार पंचवीस, ज्या मैदानामध्ये सुंदर असं नियोजन केलं जाणार आणि ज्या मैदानाचे फायनलचे मानकरी पेन्शनचे मानकरी होणार आणि या मैदानाची या ठिकाणी लवकरच तारीख या ठिकाणी घोषित केली जाणार आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह लिंब अखंड महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रातलं एक आगळं आणि वेगळं मैदान, ज्या मैदानामध्ये जे बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र होणार आहेत त्या बैलाच्या नावावर एक वर्षभर प्रत्येक महिन्याला पेन्शन जमा होणार, असं आगळं आणि वेगळं मैदान आणि याची तारीख लवकरच जाहीर केली जाणार आहे.